हॅलो नमस्कार, मी सुप्रिया गपशप मी Supriya Gurav ह्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस आहे मंगळवार चौदा मे आणि इथे आम्ही बसमध्ये बसलो आहोत, मी, ओवी आणि माझी मम्मी. तर आम्ही लोकं जात आहोत पुण्याला माझ्या मामाच्या मुलीच्या घरी, कारण की तिथे ऑलरेडी रुंजी आहे. दोन आठवडे झाले. मी आधीचे तुम्ही ब्लॉग बघितला असाल त्याच्यामध्ये तुम्हाला रुंजी दिसली नसेल कुठेच, कारण की ती गेली होती पुण्याला. ती गेली तर दोन आठवडे आधीच पुण्याला गेली होती सुट्टीमध्ये. तर आता मी जात आहे तिला घेण्यासाठी. तर मी पण तिथे राहणार आहे चार पाच दिवस. तर तिकडचे ब्लॉग तुम्हाला पुढे कंटिन्यू राहणार आहेत पुण्याचे. ओवी चारला बसलो होतो ट्रेनमध्ये, आता बसमध्ये या शिवनेरी एस टीमध्ये, आणि आता बरोबर साडेसातला आम्ही इथे उतरलो आहोत. आहे का कोण? आणि काय का अनिका? आणि काय बा, आईने काय आणलं?
मग त्यावेळी काय ते घायला आलं, काय गेलं, काहीच भेटलं नाही.
थांब थांब थांब, लवकर ये.
हा, मग तुझ्यासाठीच आणलंय मी.
तुझे ते आवडलं तुला?
अबा असं ठेवायचं जपून बघ, असं लावून ठेव, असं लावून ठेव.
इकडे बघ, इकडे बघ, आणि काय इथे बघ,
हा, हे बघ. हिला बघ, हिला बघ, दाखव दाखव दाखव.
छान आहे.
किले कुठे माझा?
दाखव इथे या. काय काय डॉक्टरचा सेट. आणि का आता डॉक्टर होणार आहे ना?
नाही किले.
तिच्या आईला बरं नाही ना.
हा, इथे मोनाला बरं करणार आहे ती. <laughs> आता आम्ही पो बरोबर आठ वाजलेत आणि इथे आता आम्ही चहा पितोय.
हे काय?
सगळा खाऊ पण काढाय. इथे पुढे काही शूट केलं नाही.
बॅगेतून.
त्याच्यानंतर नेक्स्ट डे म्हणजेच वेनसडेला इथे केलं होतं नॉनव्हेजचं जेवण, चिकनचा रस्सा, चिकनचा आणि पाणी, आणि इथे हे कोंबडीवड्याची तयारी चालू आहे. तर कारण की आम्ही कुठे वेनसडेला कुठे बाहेर गेलोच नाही, एक दिवस चांगला आराम केला, कारण की मी ऑलरेडी देवगडचा प्रवास करून आले ते, त्याच्यानंतर पुण्याला आली होती. त्याच्यामुळे म्हटलं एक दिवस तरी आपण आराम करूया. तर इथे नॉनव्हेजचं जेवण खाल्लं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट डे थर्सडेला प्युअर व्हेज असं जेवण बनवलं होतं.
चपाती, भाजी, पनीरची भाजी होती आणि डाळ भात, मेथीची भाजी होती आणि मस्त अशी शेवयाची खीर केली होती. तर हे होतं गुरुवारचं जेवण. त्याचबरोबर ना मोहिनीची मम्मी आली होती, माझी मामी, सख्खी मामी, तर ती आली होती. तर तिला सोडायला आई अशी खाली जात होती, तर तिला असं बाय बाय केलं. त्याच्यानंतर इथे ना आम्ही कात्रजला जायला निघालो, म्हणजेच ना माझी वहिनी लागते, तर त्यांच्या घरी गेलो होतो.
मी आले आहे पुणे येथे कात्रज येथील माझ्या जयश्री वहिनीच्या घरी. आणि ये आदिती, जयश्री वहिनीचा हा मुलगा अंजली, जयश्री वहिनीची ही मुलगी आणि पुन्हा फॅमिली आलो आहोत. आई, मोना, आई येते अशी अशी आई आली आहे, मोना आली आहे, अनिका हाय कर अनिका, आणि ते रुंजी, आणि ते हा याचं नाव काय वहिनी?
ए या ना आता सगळ्यांनी. गौरव.
गौरव. वहिनीच्या बाबाचा पोरगा आहे गौरव. हाय. आता पटकन एक छोटीशी टूर द्यायची तुमच्या घराची, एक छोटीशी टूर देते तुमच्या तुम्हाला तुमच्यासोबत. ही रूम मस्त मस्त रूम आहे तुमच्यासोबत.
इथे हा असा दरवाजा आहे आणि इथून असं एंटर आहे. तर हा असा हॉल आहे. इथे असा सोफा सेट आहे. इथे सर्व माझी मंडळी बसली आहे. असा टी व्ही आणि असं इथे देवाळ दिवा हे मंदिर ठेवलं आहे. इथे अशी मोठी अशी ही हॉलची ग्रिल आहे आणि इथून असं एंटर केलं तर राईट साईडला किचन आहे. तर हे असं आपलं किचन, ही अशी फ्रीज. त्यानंतर हे असं आहे मांडणी. तर ह्यांनी यांच्या पद्धतीने मांडणी केली, मी तुम्हाला दाखवते. हा असा कडप्पा आहे आणि ह्याला असं डोर लावलं आहे. आणि इथे माझी वहिनी स्वयंपाक करत आहे. वहिनी काय बनवत आहे जेवायला?
भेंडीची भाजी.
भेंडीची भाजी. तर मग चला या सर्वांनी भेंडीची भाजी खायला. <laughs> आता इथून आपण आता हॉलमध्ये जाऊ. इथे हे किचनमधून आता आपण चाललो आहोत बेडरूममध्ये. तर हा असा मोठासा बेडरूम आहे. दोन ग्रिल आहेत, दोन विंडो आहेत तिकडे आणि इकडे, जिथे पडदे लावले ते विंडो आहेत. आणि असा मोठा बेड. त्यानंतर हे असं कपाट. इथून बाहेर निघालो, ह्या वॉशरूम एरिया आहे. इथे आहे राईट साईडला आहे बाथरूम, लेफ्ट साईडला आहे टॉयलेट. आणि इथे अशी वहिनी आमच्यासाठी आंबे कट करताय. वहिनी
चल देखो ये.
पार्टी आहे. चला आता आम्ही मँगो पार्टी करत आहोत.
ए बसा सगळ्यांनी. अरे बसा ना.
आंबे आंबे खाऊया चला.
फोटो काढते का?
हम्म व्हिडिओच.
टिप काढतीये.
हा, आडवी करते ते माझ्या युट्यूबसाठी.
हा, म्हणजे तुम्हाला युट्यूब मध्ये टाकता येईल ना?
हे केलंय का चालू?
हो, चालूच आहे.
मी इथे माझ्या वहिनीला थोडीशी मदत करते स्वयंपाक करण्यासाठी. आम्ही आल्यामुळे भरपूर टाइम वेस्ट झाला ना, म्हणून आम्ही आता मदत करतोय.
हे आंबरस पण करायचं का ग?
करूया थोड्या वेळाने करूया आपण, थोडं आधी स्वयंपाक आवरून घेऊया, मग आमरस करूया.
अं, रो- रुंजे आंबे घेऊन ये ना आतून.
आता रात्रीचे साडे दहा वाजले आणि आम्ही आता निघालो आहोत प्रॉपर घरातून. तर मग आदित्य आम्हाला खाली ऑटोमध्ये बसून देणार आहे आणि ते वहिनी आम्हाला सोडायला खाली येते. आम्ही निघायची वेळ आणि वहिनीचे मिस्टर आलेत, दादा सागर दादा. आम्ही निघायची वेळ आणि हे आता कामावरून आलेत. आम्ही इथूनच तुम्हाला हाय करतो आणि तुम्हाला आता इथूनच बाय करतो. Bye bye.
Light बंद केली.
हा पार्किंग एरिया, हा मस्त असा पार्किंग एरिया बिल्डिंगच्या खाली. अंजली पण आली. अंजली ये इथे. हा
लाईट बंद केली तुम्ही.
तेच ना आपण जिथे- हो, आणि कोलीवाड्यात पण या आणि विरारला पण या आमच्या घरी.
तिकडं आल्यावरती नक्कीच येईल.
नक्की यायचं आता ह्या टाइम. आता कशी मी कशी आली पुण्याला आल्यावर कात्रजला,
आणि ही तर एवढे जवळ असून सुद्धा नाही का, तुम्ही लोक आल्यानंतरच ती इथं येते.
<laughs> एक बहाणा मिळतो ना, माझे तेवढे सोबत होते ना म्हणून.
Bye
Bye bye bye bye Anjali.
bye bye.
ए ऑटो ऑटो येते बाजूला.